नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 2 जून 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 7 वाजून 30 मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळत असून काही ठराविक ठिकाणीच आपल्याला हलक्या सरी बघायला मिळाल्या आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज रात्री व उद्याला दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, आताची जी काही 7 वाजून 30 मिनिटाची जे काही लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ते आता आपण बघत आहोत. त्यानुसार आपल्याला कळून येत आहे की चंद्रपूर सोबतच गडचिरोली आहे, यवतमाळ आहे, नांदेड आहे, या भागामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळत असून आपल्याला गडचिरोलीमध्ये अहेरी भामरागड साईडला काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. आणि मित्र हो, जर आपण बघायचं झालं तर आपल्याला छत्तीसगड राज्यामध्ये सुद्धा आपल्याला हल्ली पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत असून सोबतच तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत आहे. त्यामुळे आज रात्री आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये खास करून आज रात्री आपल्याला भंडारा, गोंदिया आहे, सोबतच गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नागपूर आहे, वर्धा, यवतमाळ आहे, या जिल्ह्यातील काही ठिकाणीसुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच लातूर आहे, या ठिकाणीसुद्धा आज मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उद्या दिनांक 3 जून 2024 उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार वर्धा, नागपूर आहे, भंडारा, गोंदिया आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणी उद्याला पावसाची शक्यता आहे. सोबतच नांदेड आहे, लातूर आहे, बीड, धाराशिव आहे, या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणीसुद्धा विजांसह उद्याला वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच सोलापूर आहे, सांगली, सातारा आहे, कोल्हापूर आहे, या ठिकाणीसुद्धा उद्याला प्रामुख्याने वादळी पाऊस, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर अहमदनगर आहे, पुणे आहे, बीड आहे, या ठिकाणीसुद्धा काही ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, या ठिकाणीसुद्धा हलक्या सरी उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. तर ठाणे, पालघर आहे, मुंबई आहे, या ठिकाणी उष्णतेची लाट राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच हिंगोली आहे, परभणी, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, नाशिक आहे, या ठिकाणीसुद्धा काही ठिकाणी तुरळक सरी उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. आज रात्री जर विचार करायचा झाला तर आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली आहे, गोंदिया, भंडारा आहे, नागपूर आहे, वर्धेचा काही भाग आहे, या ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत वादळी पावसाची शक्यता आहे.